हॅलो, नमस्कार, मी अमृता आणि स्वागत करते आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. तर आता संक्रांतीचा हा सण जवळ आलेला आहे आणि त्या दिवशी बऱ्याच महिला दानधर्म करतात, वाण देतात दुसऱ्या सुवासिनी महिलांना. तर कोणत्या प्रकारे दान करावे आणि कोणत्या प्रकारचे दान करू नये याबद्दल बऱ्याच महिलांना माहिती नसते. तर कोणत्या प्रकारचे दान हे करू नये तर त्याबद्दल आपण आधी माहिती घेणार आहोत. सर्वात आधी म्हणजे कोणत्याही देवाचे किंवा कुलदेवी असतात, कुलदैवत असतात किंवा गणपती बाप्पाचे, स्वामी समर्थांचे असे बरेच फोटो किंवा मूर्ती दानधर्म करण्यासाठी किंवा दुसऱ्याला गिफ्ट देण्यासाठी वापरतो. तर त्या कोणत्याही देवाचा किंवा फोटोचा, मूर्तींचा आपल्याला समाविष्ट करायचा नाही दानधर्मामध्ये किंवा वाण देण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्लास्टिक. तर शास्त्रीयदृष्ट्या प्लास्टिक हे दानधर्मात समाविष्ट करू नये. त्या दिवशी कोणत्याही महिलांनी प्लास्टिकच्या बरण्या असतील किंवा चाळणी असतात किंवा अशा बऱ्याच वस्तू असतात प्लास्टिकच्या ज्या दानधर्म देण्यासाठी वापर करतात, परंतु शास्त्रीयदृष्ट्या प्लास्टिकचा पण वापर दानधर्मासाठी करू नये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ॲल्युमिनियमच्या कोणत्याही वस्तू दानधर्म करण्यासाठी किंवा वाण देण्यासाठी त्याचा वापर करू नये. या वस्तूंचा वापर आपल्याला दानधर्म करण्यासाठी किंवा वाण देण्यासाठी अजिबात करायचा नाही संक्रांती दिवशी. आणि त्याचबरोबर कोणत्या वस्तूंचा वापर करावा आणि कोणत्या वस्तूंचा वापर करू नये याची आधीच माहिती असेल तर आपल्याला संक्रांतीचं वाण घेण्यासाठी पण सोपे जाते. आणि आता पाहणार आहोत की कोणत्या वस्तू आपल्याला दानधर्म करण्यासाठी किंवा वाण देण्यासाठी आपण समाविष्ट करू शकतो. तर सर्वात आधी सुवासिनींचा हा कार्यक्रम असतो, त्यामुळे सुवासिनींचा हळदी कुंकू हे त्याबद्दल हळदी कुंकू संबंधी असणाऱ्या वस्तू किंवा कोयरी असते किंवा ओटीचं साहित्य असतं किंवा बऱ्याच स्त्रिया कपडे दान करतात, साडी वगैरे दान करतात. तर त्याचबरोबर बांगड्या असतील, अशा पद्धतीने कोणतेही सुवासिनीचं कोणतेही वाण आपण देऊ शकतो किंवा आपण घेऊही शकतो. त्याचबरोबर धार्मिक पुस्तकांचा पण आपण यामध्ये समाविष्ट करू शकतो. अनेक आपण व्रतवैकल्य करतो, श्री स्वामी समर्थांचे असतील किंवा 16 सोमवार असतील, तर यासंबंधी पण आपण पुस्तक वाण म्हणून देऊ शकतो. आणि त्याचबरोबर अगरबत्ती असेल किंवा आपले पूजेचे जे साहित्य असतं तर ते पण आपण त्या दिवशी वाण म्हणून देऊ शकतो. अशा पद्धतीने जर वाण दिले तर समोरच्याला पण त्याचा उपयोग होऊ शकतो.